खानापूर भागाचा विकास म्हणजे एक प्रेरणादायी प्रवास आहे. येथील दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेला हा विकासाचा प्रवास आजही पुढे चालू आहे. वजेगाव येथे नव्याने उभारलेले आयुष्यमान आरोग्य मंदिर अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज. या आरोग्य केंद्रामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सुविधा सहज आणि सुलभ झाल्या आहेत. भिकवडी बुद्रुक येथे उभारलेले नवीन विद्युत उपकेंद्र, ज्यामुळे वीज पुरवठ्यात प्रचंड सुधारणा झाली आहे. टेंभू सिंचन योजनेमुळे शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न सुटले आहेत. मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या पुढाकाराने सिंचन योजनेच्या कामाला गती मिळाली आहे. तसेच शेततळ्यांच्या बांधकामातून शेतीला हवे तेवढे पाणी मिळत आहे. आज दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर वडिलांच्या मार्गावर चालत जनतेच्या सेवेसाठी कार्यरत आहेत. लोकांशी निष्ठेने बांधील राहून ते आपला वारसा पुढे नेत आहे.